नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता ललिता मंगळसूत्र घेऊन पळत असतानाच रुजिताने तिला बघितलेलं असतं. त्याच वेळेस आता सर्वजण धावत येतात आणि ललिताला पकडतात. आता मात्र लगेच शशिकला विचारू लागते, काय गं इतके दिवस आमच्या घरात काम केलं आणि आता लग्नाच्या दिवशी चोरी करते, तुला लाज नाही वाटत? त्याच वेळेस आता शशिकला जोरदार दिसे इथे ललिताच्या कानाखाली ओढते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं काकू काय करते तू, कदाचित दुसरं काहीतरी कारण असेल म्हणून तिने मंगळसूत्र चालवलं असेल ना, किंवा ती आपल्याकडे खाली आणून देत असेल, दुसरं कारण असेल, तिला विचारू ना, ती इतक्या दिवसापासून आपल्या घरात काम करते, ती मुलगी अशी नाही वाटत ग, खरंच चांगली मुलगी ती. त्याच वेळेस आता शशिकला मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, जगातील सगळे गुंड सगळे चोर तुला सज्जनच वाटतात ना, तुला दुसरं काही दिसतच नाही, सगळे चांगलेच वाटतात. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, शशिकला काकू शांत व्हा, आणि मंजिरी बोलते ते अगदी बरोबर आहे, कदाचित काहीतरी आपला गैरसमज झाला असेल, हिने ना आपल्याकडे देण्यासाठी आणलं असेल ते मंगळसूत्र. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, नाही जय, तिने ते मंगळसूत्र पदराखाली अडवून लपून चालवलं होतं आणि जेव्हा मी आवाज देऊन तिला थांबवलं तेव्हा तिने तो बॉक्स खाली ठेवला आणि पटकन बाहेर पळाली, याचा अर्थ तिने ते चोरूनच चालवलं होतं. त्याच वेळेस आता लगेच शशिकला पुन्हा तिला मारणार, तेच लगेच जय म्हणू लागतो, थांबा, हे बघा काकू घरात लग्न आहे, असं मारामारी नको आहे आपल्याला. त्यामुळे लगेच जय आता कॉन्स्टेबल मॅडम सावंत यांना बोलावतो आणि म्हणू लागतो, तिला ना घेऊन जा. त्याच वेळेस आता सावंत मॅडम येतात आणि ललिताला म्हणू लागतात, काय गे चोरी करत होती तू, थांब तुला ना सोडणारच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही जय, तिला ना शिक्षा नका करू, खरंच इतक्या दिवसापासून आमच्या घरात काम करते रे, खरंच खूप चांगली मुलगी, तुम्ही ना फक्त तिला थोडं समजावून सांगा आणि बाहेर गेल्यानंतर सोडून द्या. आता लगेच जय म्हणू लागतो, कळलं सावंत मॅडम, तिला थोडी समज द्या आणि सोडून द्या. आता लगेच इथे सावंत मॅडम ललिताला घेऊन निघालेले असतात, पण मात्र ललिताच्या पाठीमागे जय उभा असल्यामुळे त्याला ललिताचा चेहरा दिसतच नाही. त्याच वेळेस आता इकडे राया जयच्या घरी आलेला असतो. आता जयने मात्र आपल्या घराबाहेर सगळीकडे हवालदारांचा बंदोबस्त ठेवलेला असतो, सगळीकडे पोलीस असतात. त्यामुळे आता राया डोकावून बघू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, हा घोरपडे तर लईच हुशार निघाला, सगळीकडे पोलिसांचा बंदोबस्त केलाय, काय करावं आता, कुठून जावं मी. त्याच वेळेस राया आता लगेच पाठीमागनं दरवाजातनं जायचा प्रयत्न करूया असा विचार करून आता तो लपत छपत इकडे घराच्या पाठीमागे आलेला असतो. त्याच वेळेस आता तिथे ललिताही आलेली असते. आता मात्र ललिताने आपल्या डोक्यावरती पदर घेऊन पूर्ण चेहरा झाकवलेला असतो. तेव्हा लगेच रायाची आणि तिची धडक होते. आता लगेच इथे ललिताचा चेहरा रायासमोर आलेला असतो, पण मात्र लगेच राया लक्ष न देता तिथनं पुढं निघून जातो. त्याच वेळेस आता लपून छपून राया इथे जयच्या रूममध्ये म्हणजे घरात घुसलेला असतानाच आता घरात बघतो तर सगळीकडे पसारा केलेला असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय केलं या घोरपडेने, कुठे ठेवलं असेल ते पार्सल कुरिअर माझं? तेव्हा आता तो सगळीकडे शोध घेऊ लागतो, पण मात्र त्याला कुठेही काही सापडत नाही. त्याच वेळेस आता एका पिशवीमध्ये मुंबईवरून अंकुश साहेबांचं जे पार्सल आलेलं असतं त्याचं पोस्टर तिथे असतं. तेव्हा लगेच राया खुश होतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, सापडलं, हेच पाठवलं होतं अंकुश साहेबांनी. त्याच वेळेस आता राया लगेच ते उघडून बघतो तर त्यात कसलाही फोटो नसतो, ते मोकळं पोस्टर असतं. तेव्हा लगेच राया भडकतो आणि म्हणू लागतो, म्हणजे या घोरपडेने हा फोटो कुठेतरी फेकून दिलाय किंवा जाळून टाकलाय, काय केलं असेल या पुराव्याचं? आता राया जोरदार दिशी ओरडतो. त्याच वेळेस आता बाहेर जे पोलीस असतात त्यांना घरातनं काहीतरी आवाज आल्यासारखं वाटतं. तेव्हा लगेच आता ते एकमेकांना म्हणू लागतात, नक्की काहीतरी आवाज येतोय ना घरातनं, मी बघून येतो, असे म्हणून आता लगेच ते पोलीस खिडकीतनं डोकावून बघू लागतात. त्याच वेळेस राया लगेच आता कपाटाच्या आड लपून बसतो. आता लगेच ते पोलीस तिथनं निघून गेल्यानंतर राया म्हणू लागतो, नाही नाही, काही करून मला पुरावा म्हणजे तो फोटो सापडावाच लागेल, नाहीतर तिकडे मिस फायरचं लग्न त्या घोरपडेबरोबर होईल. नाही नाही, मला हे सगळं थांबवायचं आहे, त्या घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे, त्यासाठी मला हा फोटो शोधावाच लागेल आणि तो फोटो सापडला तरच त्या घोरपडेचा कचरा होईल. त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं, कचरा म्हणजे कचरा कुंडीत तर टाकला नसेल ना त्याने हा फोटो, असे म्हणून आता राया लगेच त्या घरामध्ये कचराकुंडी शोधू लागतो. आता लगेच रायाला तिथे कचराकुंडी दिसलेली असते. तेव्हा राया ती खाली होतो आणि बघू लागतो, तर घोरपडेने त्या कचराकुंडीत सगळे फोटो फाडून टाकलेले असतात. आता राया ते सगळे चिठ्ठ्या गोळा करू लागतो आणि तो फोटो जोडण्याचा प्रयत्न करू लागतो, पण मात्र बाहेर सगळ्या पोलिसांचा पहारा असल्यामुळे राया म्हणू लागतो, नाही नाही, इथे ना धोका आहे, त्यामुळे ना मी हे सगळे कागद वगैरे घेऊन जातो आणि बाहेर गेल्यानंतर हा फोटो जोडण्याचा प्रयत्न करतो आणि मग या घोरपडेचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार, असे म्हणून आता तो फाडलेला संपूर्ण फोटो घेऊन राया तिथनं निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आता लग्नासाठी तयार झालेली असते. सर्वांना आता हॉलवरती जायचं असतं. त्याच वेळेस आता मंजिरी रूममध्ये बसून रडत असतानाच रुजिदा आवाज देते आणि म्हणू लागते, अगं मंजू आवरली नक्की नाही तुझं, चल बरं पटकन, सगळे वाट बघताय. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं मंजू चल की, आवरली की नाही? तेव्हा लगेच मंजिरी आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, हो हो नाना, हे काही मी तयारच झाले. नाना मात्र मंजिरीकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, काय झाले मंजिरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय नाना, काहीच नाही, हे तयार होत होते ना, पण आता आवरले माझं. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी तू खुश आहेस ना या लग्नापासनं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना मी खुश आहे, चला पटकन जाऊया. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ खूप समजदार आहे मंजिरी माझी, कितीही मनात बोचत असलं ना तरीही नकार देणार नाही, लग्नाला तयारच आहे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना मी खुश आहे, चला पटकन. त्याच वेळेस आता नाना म्हणू लागतात, मग चल पटकन ये बरं बाहेर. आता लगेच येथे शशिकला आतमध्ये येते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी सगळेजण वाट बघताय, तिकडे जय मंडपमध्ये आलाय, चल बरं पटकन, सुरुवात करायची आपल्याला विधींना.
त्याच वेळेस शशिकलाचं लक्ष जातं, मंजिरीच्या डोळ्यातून पाणी येत असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय, तुझ्या डोळ्यातनं पाणी येतंय? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, कुठे काय काकू, काहीच नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी रड रड, आजपासून ना तुझी रडण्याची वेळ चालू झाली ग खरंच, त्यामुळे ना आता ही फक्त सुरुवात आहे, घे रडून घे रडून. आता लगेच इथे शशिकला हे सगळं मनाशीच म्हणून हसत असते. तेव्हा लगेच आता ती आपल्या पदराने मंजिरीचे डोळे पुसू लागते आणि म्हणू लागते, मंजू अगं प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असा क्षण येतोच ग, आणि मग त्या मनात कल्लोळ उठत असतो, मुली घाबरतात, पण घाबरायचं नाही, सगळं काही ठीक होणार आहे, तुझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होणार आहे, त्यामुळे चल बरं पटकन. असे म्हणून आता शशिकला मंजिरीला हाताला धरून बाहेर घेऊन येते. इथे आता जीजी सर्वजण आता हॉलमध्ये मंजिरीची वाट बघत असतात. त्याच वेळेस आता मंजिरी डोळे भरून आपल्या घराकडे बघत असते. आता सर्वजण इकडे हॉलवरती निघालेले असतात. आता जीजी नाना मंजिरीकडे एकटक बघू लागतात. मंजिरी मात्र रडत रडत घरातून बाहेर पडत असते आणि मनाशीच म्हणू लागते, आता उद्यापासनं मला हे माझं घर सोडून आणि ही सगळी माझी आपली माणसं सोडून दुसऱ्या घरात जावं लागेल. याचं मात्र तिला खूपच वाईट वाटलेलं असतं, कारण तिच्या मनात इच्छा नसतानाही आता तिला हे लग्न करावं लागतं. मंजिरी आता इथे बाहेर आल्यानंतर तुळशीचं दर्शन घेते. आता सर्वजण इकडे हॉलवरती निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता रायाने तो फाडलेला सगळा फोटो जोडण्याचा प्रयत्न चालू केलेला असतो. आता चिकट टेपने राया एक एक फाटलेला कागद तो जोडण्याचा प्रयत्न करून तो फोटो तयार करत असतो. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, आता या घोरपडेची बायको कोण आहे हे समजणार आणि मग मिस फायरचं लग्न थांबणार, त्या घोरपडेचा खरा चेहरा मी सगळ्यांसमोर आणणार, असे म्हणून राया आता चिकट टेपने तो फोटो चिटकवत असतो. त्याच वेळेस इकडे हॉलवरती आल्यानंतर आता जय मंजिरीची आतुरतेने वाट बघत असतो. मंजिरी मात्र जयकडे बघू लागते. आता लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला पटकन, मुहूर्त टळून जाईल, बसा बरं, पूजा सुरुवात करायची आपल्याला. तेव्हा लगेच आता मंजिरी आणि जय तिथे पाटावरती बसतात. आता इथे गुरुजींनी पूजेला सुरुवात केलेली असते. जीजी सर्वजण खूपच खुश असतात, पण नानांना मात्र वाईट वाटत असतं, कारण मंजूच्या डोळ्यात बघताच मंजूच्या डोळ्यात अश्रूच दिसत आहेत. ती या लग्नापासून खुश नाही आहे, केवळ आपल्या हट्टासाठी तर ती हे लग्न करत नाही ना, असे नाना विचार करत असतात. त्याच वेळेस शशिकला जीजीजवळ येते आणि म्हणू लागते, जाऊबाई बघितलं ना, झालं ना तुमच्या मनासारखं, अहो तुमच्या पोरीने खरंच नशीब काढलं, काय भारी घरदार भेटलंय तिला, जयसारखा मुलगा भेटलाय समजदार. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं हो ना, खरंच मला माझ्या मुलीच्या सुखापेक्षा काहीच नकोय गं, पण इथपर्यंत येण्यासाठी किती त्रास सहन करावा लागला, किती संकटातनं आलोय आपण, आता इथून पुढे सगळं काही निर्विघ्नपणे पार पडू दे म्हणजेच झालं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो सगळं काही व्यवस्थितच होणार आहे आता, आता पूजा सुरू झाली की नाही. त्याच वेळेस आता लगेच नाना मनाशीच म्हणू लागतात, नाही नाही, आपल्या हट्टासाठी आपण आपल्या मुलीचं वाटो तर तर करत नाही ना. काय झालं असेल मंजूला? ती या लग्नापासून खुश नाही आहे का? तिला असं का वाटतंय का आपण काहीतरी चूक करतोय? नाही नाही, जर असं कसं असेल ना तर एक घरातील मोठा व्यक्ती म्हणून मी खूप मोठी चूक करतोय. मला मंजिरीशी बोलावंच लागेल आणि जर ती खुश नसेल तर मला हे लग्न थांबवावंच लागेल. असे म्हणताच नाना आता लगेच पूजा चालू असतानाच म्हणू लागतात, थांबा. त्याच वेळेस सर्वजण आता नानांकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अहो काय झालं, पूजा का थांबवली तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, मला तुझ्याशी बोलायचंय, चल बरं आतमध्ये. तेव्हा जय म्हणू लागतो, नाना काही प्रॉब्लेम आहे का, काय झालंय? त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मला मंजिरीशी बोलायचंय थोडं, त्यामुळे मंजिरी चल पटकन. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो असं काय करताय, सगळे पाहुणे मंडळी बसलेत, पूजा चालू आहे, असं अर्ध्यातनं कुठे घेऊन चाललाय तिला, आणि काय बोलायचं असेल ते इथे बोला की. आता मात्र नाना लगेच जीजीवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, मी सांगितलं ना मला मंजिरीशी एकटीशी बोलायचंय, त्यामुळे मंजू चल पटकन आतमध्ये. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, या म्हाताऱ्याला काय झालं, आता काय राया संचारला की काय याच्या अंगात? त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हो पण ऐका ना. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला समजत नाहीये का, आता पूजेला सुरुवात झाली आणि अशा पूजेतनं उठून तुम्ही नवरी मुलीला नाही नेऊ शकत, कारण हे आपल्यासाठी अशुभ असेल. तेव्हा नाना आता लगेच भडकतात आणि म्हणू लागतात, मला माझ्या मुलीपेक्षा काही शुभ नाही आहे, ती जर खुश असेल तर सगळं शुभ आणि ती जर नाराज असेल ना सगळं काही अशुभ असेल हा, त्यामुळे मला काही घेणं देणं नाही आहे, मला माझ्या मुलीशी बोलायचे म्हणजे बोलायचे. असे म्हणून नाना आता मंजिरीचा हात पकडतात आणि तिला आतमध्ये घेऊन जातात. आता मात्र शशिकला जी जोरजोरात मंजिरी आणि नानांना आवाज देऊ लागते, पण मात्र नाना कुणाचंही न ऐकता मंजिरीला इकडे आतमध्ये घेऊन येतात आणि दरवाजा बंद करून घेतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो नाना काय झालंय, असं पूजेतनं उठून का आणलं तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी खरं खरं सांग, तू खरंच खुश आहे या लग्नापासून, मनापासून हे लग्न करायला तयार आहे तू? तेव्हा मंजिरीच्या मात्र डोळ्यातनं पाणी येत असतं. ती आता नानांकडे न बघता लगेच म्हणू लागते, हो नाना, हे बघा मी खरंच खुश आहे आणि हे बघा मी किती छान तयार झाले लग्नासाठी, हो की नाही? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजिरी माझ्याकडे बघून उत्तर दे, खरंच तू खुश आहे की फक्त जीजीच्या हट्टासाठी तू या लग्नाला तयार झाली? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना असं काही नाहीये, तुम्हाला असं का वाटतंय? आणि आज लग्न आहे ना म्हणून ते मन जरा हे झालंय ना म्हणून डोळ्यातनं पाणी येते, नाहीतर दुसरं काहीच नाही आहे नाना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं आज एक लग्न आहे पण मी अनेक दिवसापासनं पाहतोय तुझे डोळे तेच सांगतायत, तुझा चेहरा पडलेला आहे आणि तो चेहरा तोच सांगतोय मला की तुला हे लग्न नाही करायचं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना असं काही नाही आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं इतक्या दिवस मी समजत होतो की आज बदलेल सगळं, उद्या बदलेल सगळं, सगळं काही ठीक होईल, पण नाही, आता आज लग्न आहे तरीही तुझा चेहरा तेच सांगतोय मंजिरी, तुला हे लग्न नाही करायचं ना.
तू जीजीच्या हट्टासाठी हे लग्न करते ना? तेव्हा लगेच मंजिरी आता रडू लागते आणि नानांना म्हणू लागते, नाही नाना, तुम्ही काहीतरी चुकीचं समजताय, असं काही नाही आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी मला खरं खरं सांग, एक बाप म्हणून मी कधीही चुकू शकत नाही. अगं तुझ्या मनात काय चालू हे एक बाप म्हणून मला नक्की समजू शकतो, एवढाच पाषाण हृदयी नाही हा तुझा बाप. आता मात्र मंजिरी नानांकडे बघू लागते. त्याच वेळेस इथे जीजी आणि शशिकला आलेले असतात. तेव्हा जीजी जोरजोरात दरवाजा वाजू लागते आणि म्हणू लागते, अहो दरवाजा उघडा की. तेव्हा नाना जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, अजून आमचं बोलून झालेलं नाहीये, त्यामुळे आम्हाला जरा वेळ द्या. आता शशिकला आणि जीजी इथे दरवाजातच बाहेर उभे असतात. तर इकडे रायाने आता ललिताचा फोटो संपूर्ण चिकट टेपने चिटकवलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, म्हणजे ही आहे घोरपडेची बायको. आता घोरपडेचा खेळ संपला, आता मिस फायरचं लगीन त्या घोरपडेबरोबर होणार नाही, त्याचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येणार, असे म्हणून राया आता तो फोटो घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस आता इथे नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, उमा तुझी आई तिचा तुझ्यात खूप जीव आहे, खरंच खूप जीव आहे, पण तुझ्या भूतकाळात जे काही घडलं ना ते अजूनपर्यंत तीही विसरली नाही आणि मीही विसरलो नाही. त्यामुळे याचा अर्थ असा होत नाही तुझा भूतकाळ तुझ्याबरोबर आहे म्हणून आम्ही उगाच तुझं कुणाबरोबरही मनाविरुद्ध लग्न लावून देऊ शकत नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना असं काही नाही आहे, मी खरंच या लग्नासाठी तयार आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो ना, खरंच तू या लग्नासाठी तयार आहे ना मंजुरी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, मग मला एकच उत्तर दे, लग्नासाठी तू खुश आहे ना मंजिरी? आता मात्र मंजिरी लगेच आपले डोळे पुसते आणि म्हणू लागते, हो नाना, मी खरंच खुश आहे आणि आता आपल्याकडे वेळ नाही आहे नाना, बाहेर सगळे पाहुणे मंडळी आलेत, सगळे बसलेत तिथे, आपली वाट बघतायत, गुरुजी ही पूजा सुरू करून थांबलेत नाना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तू लोकांचा विचार करू नको, तू फक्त एवढंच सांग, तू या लग्नासाठी मनापासनं तयार आहे की नाही आणि खुश आहे ना या लग्नापासनं तू? तेव्हा लगेच मंजिरी आता कठोर मनाने नानांना म्हणू लागते, हो नाना मी खुश आहे. तेव्हा नाना मंजिरीकडे बघत म्हणू लागतात, हो ना, खुश आहे ना, मग घे तुझी विठुरायाची शपथ आणि सांग मला तू खुश आहे आणि मनापासून हे लग्न करते. आता मात्र मंजिरी एकटक नानांकडे बघू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता नाना मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी एक बाप म्हणून मी तुला सांगतो ते ऐक, तू या लग्नातनं पळून जा. आता मात्र मंजिरी नानांना समजवते, कारण आता जीजीला मंजिरीने वचन दिलेलं असतं, त्यामुळे तू ती या लग्नातून पळूनही जाऊ शकत नसते. तेव्हा आता नानांना समजावून इथे मंजिरी आता पुन्हा हॉलमध्ये येऊन गुरुजींनी पूजा सुरू केलेली असते.
आता मात्र कन्यादानाचा विधी सुरू झालेला असतो. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चला आई वडिलांनी चला बरं, आता कन्यादान ओतायचंय. तेवढ्यात राय येतो आणि म्हणू लागतो, थांबा नानाजीजी, या असल्या बेईनाम माणसाला दान देण्याची काही गरज नाहीये. त्याच वेळेस आता ललिताचा हात धरून राया सगळ्यांसमोर ललिताला घेऊन येतो आणि म्हणू लागतो, ही आहे घोरपडेची बायको. आता मात्र ललिताला बघता सगळ्यांना धक्काच बसतो. आता मात्र इथे मंजिरी खूपच खुश होते. त्याच वेळेस जय मात्र खूप घाबरलेला असतो, कारण आता रायाने ललिताला सगळ्यांसमोर आणलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.